श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचं वार्तापत्र.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सहा नगरपरिषदा तर एका नगरपंचायतीमध्ये निवडणुकीच्या तयारीला वेग. मतदार याद्यांसंदर्भात असणाऱ्या आक्षेप आणि तक्रारींचं तात्काळ निराकरण करण्याचे जिल्हाधिकाऱ्यांचे निर्देश. औरंगाबाद रेल्वे स्थानकाचं नाव छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्थानक करण्याची प्रक्रिया पूर्ण आणि जिल्ह्यात 17 नोव्हेंबर ते 2 डिसेंबर या काळात कुष्ठरुग्ण शोध अभियान.
या आणि इतर घडामोडींविषयी ही माहिती.
राज्यातल्या 246 नगरपरिषदा आणि 42 नगरपंचायतींच्या निवडणुकीचा कार्यक्रम राज्य निवडणूक आयोगानं जाहीर केला. यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात फुलंब्री नगरपंचायत तर गंगापूर, कन्नड, खुलताबाद, पैठण, सिल्लोड आणि वैजापूर नगरपरिषदेमध्ये निवडणूक पार पडणार आहे. खुलताबाद, गंगापूर, सिल्लोड, फुलंब्रीचं नगराध्यक्षपद सर्वसाधारण गटासाठी सुटलं असून पैठण आणि कन्नडचं नगराध्यक्षपद सर्वसाधारण महिला तर वैजापूर नगरपरिषदेचं नगराध्यक्षपद इतर मागास प्रवर्गासाठी राखीव झालं आहे. या निवडणुका जाहीर होताच जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी बैठक घेऊन तयारीचा आढावा घेतला. निवडणुकीची घोषणा होताच जिल्ह्यात राजकीय हालचालींना वेग आला असून प्रशासनही तयारीच्या अंतिम टप्प्यात आहे. जिल्ह्यात मतदार याद्यांसंदर्भात नागरिकांच्या असणाऱ्या आक्षेप आणि तक्रारींचं तात्काळ निराकरण करावं असे निर्देश जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी दिले आहेत. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगानं 1 जुलै 2025 रोजी अंतिम केलेल्या मतदार याद्यांबाबत काही ठिकाणी आक्षेप घेण्यात आले आहेत. औरंगाबाद रेल्वे स्थानकाचं नाव छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्थानक करण्याची प्रक्रिया रेल्वे विभागानं पूर्ण केली. याबाबतचं परिपत्रक गेल्या महिन्यात जारी झालं. आरक्षणासाठी छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्थानकाचा पूर्वी असलेला AWB हा संकेतांक आता CPSN असा करण्यात आला आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात 17 नोव्हेंबर ते 2 डिसेंबर या काळात कुष्ठरुग्ण शोध अभियान राबवण्यात येणार आहे. यासंदर्भात जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अंकित यांच्या अध्यक्षतेखाली नुकतीच बैठक घेण्यात आली. या अभियानात महानगरपालिका आणि तालुकास्तरीय शाळा महाविद्यालयांमध्ये निबंध स्पर्धा, कुष्ठरोगाची लक्षणं, मोफत उपचार आणि समज गैरसमज याबाबत जनजागृती कार्यक्रम आयोजित करण्यात येणार आहेत. जिल्हा विकास समन्वय आणि संनियंत्रण दिशा समितीची बैठक नुकतीच पार पडली. खासदार संदीपान भुमरे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीत केंद्र शासनामार्फत राबवल्या जाणाऱ्या विविध योजनांचा आढावा घेण्यात आला. कुंभमेळा 2027च्या पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजीनगर, वेरूळ, पैठण आणि आपेगाव या क्षेत्रांच्या विकास आराखड्यासंदर्भात पालकमंत्री संजय शिरसाट यांनी आढावा बैठक घेतली. नाशिक इथल्या आगामी कुंभमेळ्याच्या निमित्तानं छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या विविध तीर्थक्षेत्रांना भाविकांकडून भेटी देण्याचा अंदाज असून त्या अनुषंगानं जिल्ह्यात विविध सुविधा निर्माण केल्या जाणार आहेत. छत्रपती संभाजीनगर इथं महाज्योतीच्या वतीनं कर्ज वाटप आणि स्वयंरोजगार मेळावा घेण्यात आला. इतर मागासवर्ग बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे यांच्या उपस्थितीत झालेल्या या मेळाव्यात विविध मंडळांतर्फे 180 जणांना थेट कर्ज तर 585 जणांना कर्ज परताव्याचा लाभ देण्यात आला.
क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे यांनी डॉ. बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातल्या भारतीय खेळ प्राधिकरण साई या केंद्राला भेट दिली. यावेळी उपसंचालक डॉ. मोनिका घुगे यांच्यासोबत बैठक पार पडली. या बैठकीत महाराष्ट्रातील क्रीडा रचना अधिक बळकट करण्यासाठी खेळाडू आणि प्रशिक्षक विकास, पायाभूत सुविधा वाढ आणि तळागाळातील खेळाडूंना क्रीडा प्रोत्साहन यासाठी राज्य आणि राष्ट्रीय योजना प्रभावीपणे राबवण्याबाबत चर्चा झाली. छत्रपती संभाजीनगर इथं राज्यातल्या पहिल्या एनसीसी अकादमीचं कोकाटे यांच्या हस्ते भूमिपूजन झालं. या अकादमीसाठी 127 कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. केंद्रीय आयुष मंत्रालयाच्या सूचनेनुसार गंगापूर तालुक्याच्या नारायणपूर इथं मोफत आयुष रोगनिदान आणि उपचार शिबिर घेण्यात आलं. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉ. अभय धानोरकर यांच्या हस्ते उद्घाटन झालेल्या या शिबिरात नागरिकांची तपासणी करून आवश्यक वैद्यकीय सल्ला देण्यात आला. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात अन्न आणि औषध विभागानं गेल्या 2 महिन्यात केलेल्या कारवाईत सुमारे 42,000 किलोपेक्षा अधिक भेसळयुक्त खाद्यतेलाचा साठा जप्त करण्यात आला. या मालाची किंमत सुमारे 92 लाख रुपयांहून अधिक असल्याची माहिती अन्न आणि औषध प्रशासन विभागानं दिली. दिवाळीचा सण जिल्ह्यात उत्साहात साजरा झाला. यानिमित्त खरेदीसाठी जिल्ह्यातल्या बाजारपेठा फुलून गेल्या होत्या. दिवाळी पहाटनिमित्त शास्त्रीय संगीताच्या मैफिलींचं आयोजनही ठिकठिकाणी करण्यात आलं होतं. छत्रपती संभाजीनगर इथल्या विविध संस्था, संघटना तसंच शाळांच्या वतीनं दिवाळीनिमित्त किल्ले बनवा स्पर्धा घेण्यात आल्या. देशाचे पहिले गृहमंत्री लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त छत्रपती संभाजीनगर इथं एकता पदयात्रा काढण्यात आली. दौलताबाद इथं देवगिरी किल्ल्यावरही रन फॉर युनिटी कार्यक्रम घेण्यात आला.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.